अजितदादा पवार एक असं महाराष्ट्राचं राजकीय व्यक्तिमत्व की ज्या व्यक्तिमत्वानं गेली चार ते पाच दिवसापासून सर्व प्रसिद्धी माध्यमात, मग ती प्रिंट मीडिया असो, इलेक्ट्रॉनिक मीडिया असो किंवा अगदी सोशल मीडिया किंबहुना इतर खाजगीतल्या चर्चा असोत, सर्वत्र अजित पवार नावाचं साम्राज्य पसरलेलं आपल्याला दिसलं. अनेकांनी आपली अनेक मतं व्यक्त केली. खरं तर अजितदादाच्या जाण्याबरोबर चर्चा सुरू झाली ती त्यांच्या मृत्यूची. अजितदादांचा मृत्यू झाल्या झाल्या महाराष्ट्र एकदम शोकसागरात बुडाला खरा, पण काही लोक जे त्यांच्यावर भरपूर प्रेम करत होते, आता काही लोकांनी टीका केली की अशी लगेच त्यांच्या मृत्यूनंतर अशा तक्रारी किंवा अशा शंका घ्याव्यात का? परंतु एखाद्या अशा मोठ्या राजकीय व्यक्तिमत्वाचं, जसं लोकनेते गोपीनाथराव मुंडे होते किंवा अजितदादा पवार असतील, यांच्या अचानक जाण्यानं नक्कीच अशा शंका महाराष्ट्राच्या मनात उत्पन्न होणं साहजिक होतं. अर्थात सुरुवातीला महाराष्ट्रातील अनेकांनी आपल्या मनावर ताबा ठेवून त्याबद्दल बोलले नाहीत, पण नंतर जसेही सुरुवातीला काही लोक बोलले त्यांच्यावर खूप टीका झाली की किमान अशी शंका घेऊ नये वगैरे वगैरे. का घेऊ नये? जर एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर प्रत्येकाच्या मनात, आणि तेही अपघातासारख्या घटनेत त्यांचा मृत्यू झालेला आहे, त्यामुळे शंका निर्माण होणं साहजिक होतं. अर्थात आज बी मानूया तो अपघात होता, परंतु अपघात होता असं म्हणताना एका मोठ्या राजकीय व्यक्तिमत्वाचा मृत्यू झाल्यानंतर काही लोकांच्या मनात शंका येत असतील तर त्याबद्दल आक्षेप इतरांचा का असावा, हाही प्रश्न आहे. आपण म्हटलं कदाचित तो, कारण काय झालं हे आता त्या घटनेत माहिती आहे किंवा ती चौकशीतही काही बाहेर येतील, परंतु त्यांच्यावर शंकाच घ्यायची नाही हे म्हणणं सुद्धा चुकीचं होतं. शंका घेण्याची कारणंही तशी होती, कारण जसजसा काळ पुढं आला तसतसा अनेक मुद्देही पुढे आले. पहिली गोष्ट तर पहिला मुद्दा की ज्या यंत्रणेनं आज घोषित केलं की पाचच लोक त्याच्यात होते, त्याचवेळी अगदी बातमी जेव्हा टी व्हीवर सगळ्या महाराष्ट्रानं पाहिली, देशानं पाहिली, तेव्हा सर्व प्रसिद्धी माध्यमं सहा लोकांचा मृत्यू झाल्याचं किंवा सहा लोक विमानात असल्याचं सांगत होते. ठीक आहे, समज गैरसमज काही असो. त्यानंतर आता नवीन येणाऱ्या घटनामध्ये जो पायलट हे विमान उडवणार होता तो पायलट खरं तर बदलला गेला. ही एक, जर हे खरं असेल तर याची चौकशी का नको आहे किंवा याच्यावर शंका का नको घ्यायला? त्यानंतर विमान उतरते वेळी ठीक आहे विमानानं प्रयत्न केला वगैरे, पण खाली टकरल्यानंतर त्याची दिशा वगैरे बदलायला हवी होती, मात्र वरच्याच वेळी कलंडल्यासारखं विमान झालं. हा नेमका कोणता तांत्रिक दोष होता हे सुद्धा शोधणं गरजेचं आहे. अर्थात या सगळ्या अनेक इतरही काही बाबी आहेत ज्या की सा आणि पहिली गोष्ट असं म्हणायचं आहे की कोणत्याही गोष्टीसाठी कोणत्याही निवडणूक आयोगाकडे काही तक्रार केली की लगेच भारतीय जनता पार्टीचे समर्थक किंवा कार्यकर्ते लगेच त्या निवडणूक आयोगाची बाजू घेतात. इथंही तसंच झालं. अजितदादांच्याबद्दल कोणी जर त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांनी शंका आशंका घेतली असेल तर लगेच संबंधित काही भाट पत्रकारी आहेत बी जे पीनं पाळलेले, आपल्याला माहिती आहेत, त्यामध्ये सांगायची गरज नाही आहे. खूप एकतर्फी पत्रकार, खरं तर त्यांना पत्रकार का म्हणावं, कारण पत्रकारितेच्या आडून ते चक्क भारतीय जनता पार्टीचं प्रवक्तेपद भूषवत आहेत. फक्त सांगण्याची जी त्यांनी पद्धती किंवा त्यासाठी पकडलेला आड हा थोडा वेगळा आहे. पत्रकारितेचा बुरका म्हणूया का म्हणायचं, कदाचित हे कुणाला थोडंसं हे वाटेल, परंतु एकही या मंडळीचा एकही व्हिडिओ असा दाखवा आम्हाला जो की इतर काही विषयावर असू शकेल. संपूर्ण व्हिडिओ हे कुणाला तरी वाचवण्यासाठी, कुणाला तरी वगैरे नाही, फक्त एकाच पक्षाला आणि एकाच पक्षाच्या विचारसरणीना जर तुम्ही प्रोटेक्ट करत असाल तर तुमच्यावर लोकशंका घेणारच. आम्ही म्हणतो ठीक आहे तुमच्या पत्रकार, कारण लोकशाहीमध्ये पत्रकारिता करणं सर्वांना अधिकार आहे, पण त्या पत्रकारितेमध्ये वास्तव मांडण्याची सुद्धा क्षमता पाहिजे. इतरांचं काही वास्तव नाहीच का? जे काही आहे ते फक्त सत्ताधारी पक्षाचंच वास्तव आहे का? हे बी लक्षात घेतलं पाहिजे. आणि ते मांडताना ते पुरावा देण्याची पद्धती वगैरे वगैरे हे कुठंतरी नक्कीच खटकणाऱ्या गोष्टी आहेत. आणि म्हणून आम्हाला एक वाटतं की यामध्ये आपण जर बारकाईनं पाहिलं तर अजितदादांच्या मृत्यूनंतर त्यांची चौकशी ठीक आहे, ब्लॅक बॉक्स सापडलेला आहे, त्यामध्ये काही तथ्य बाहेर येतील, पण तेही जर फेअर किंवा योग्य किंवा अगदी प्रामाणिकपणे चौकशी झाली तरच. कारण ज्या प्रकारे प्रत्येक यंत्रणेवर सध्या सत्ताधाऱ्यांचा नियंत्रण होत आहे किंवा त्यांच्या वर्चस्व ते गाजवत आहेत, मग ते निवडणूक आयोग असेल किंबहुना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आता लोक बोलू लागलेत न्यायालयावर सुद्धा हे, तर मग या तपास यंत्रणेवर काय होणार आहे हा सुद्धा प्रश्नच पडतो. आणि म्हणून विश्वास कुठं ठेवायचा हा प्रश्न आहे. आणि कुणी म्हणेल की हे असं कसं, प्रत्येक गोष्ट तुम्ही शंकाच कशी घेणार, परंतु शंका घेण्यासारख्या गोष्टी आहेत. आणि काही पत्रकार तर असे आहेत, मी थोडं स्पष्ट बोलतो, सुशील कुलकर्णी असतील, भाऊ तोरसेकर असतील, हे पाळलेले आहेत पत्रकार, यांच्या तोंडी फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस यांच्यावर कोणी टीका केली रे केली, त्यांच्या विरोधात कोणी बोलला रे बोलला की त्याच्यावर तुटून पडायचं. मग एरवी जे सुशील कुलकर्णी कधी कधी सांगतात की ब्राह्मणावर टीका केली जाते वगैरे, अजिबात नाही. ब्राह्मण आमचे बांधव आहेत, आम्ही ब्राह्मणांचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे अनेक ठिकाणी, कुणा ते सांगायची गरज नाही. पण सुशील कुलकर्णी मात्र जर त्यांच्या विचाराचा आड कुणी ब्राह्मण येत असेल, गिरीश कुबेर यांच्या कुबेर यांच्यासारखा, त्याला बी सोडत नाहीत बरं का, हां अजिबात सोडत नाहीत, हे लक्षात घ्या. आजच्या त्याच्यात त्यांनी जे व्हिडिओ केले काही, आणि त्यांचे व्हिडिओ मी म्हटलं जे कोणी देवेंद्र फडणवीस त्यांचं सरकार किंवा भारतीय जनता पार्टी याच्यावर बोलायला जाईल, मग राज ठाकरे असोत, उद्धव ठाकरे, हे विषयच आहेत सुशील कुलकर्णींचे.
खरं तर सुशील कुलकर्णीवर जर व्हिडिओ बनवायचे म्हणलं ना, वेळ जर आपण काढला ना, तर सुशील कुलकर्णीपेक्षा अगदी कश म्हणजे काय सत्य सांगता येईल सांग म्हणजे विचारता सोय नाही. त्यांच्या एकाही व्हिडिओमध्ये आपण जर बघितलं सत्य बाबी नसतात, फक्त रंगून सांगण्याची क्षमता फक्त आहे सुशील कुलकर्णीकडं. एखादा व्हिडिओ कुठला तरी काढायचा, बघा, पहा, ऐका, अशा प्रकारचे मला एक वाटतं की यामध्ये ते, आणि विशेष म्हणजे मीडियामध्ये मीडियालाही दोषी धरतात, अमुक यांचा मीडिया त्यांचा मीडिया. जर देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी ते एवढी सगळी कौतुक करतात, एवढं बोलतात, ते दिसत नाही, मात्र कुणी पत्र इतर पत्रकार मात्र शून्य आहेत. अशा प्रकारची सुशील कुलकर्णी यांची पत्रकारिता आहे. त्याच्यावर आपण सविस्तर घेणारच आहोत, कारण त्यांचे सगळ्या व्हिडिओंचा सारांश घेऊन त्याच्यात काय सत्य आहे हे बी आम्हाला दाखवावं लागेल. काही काही म्हणतात तुम्हाला सुशील कुलकर्णीबद्दल काय काहीच नाही आहे, ते आमचे मित्र बी असू शकतात, परंतु विचाराची लढाई विचारानं लढावं लागेल. ते म्हणतायत ना की काही गोष्टीत सत्य आहे, तर ते सत्य आहे का नाही हे जगापुढं आणावं लागेल. त्यासाठी आम्हालाही काही व्हिडिओ घ्यावे लागतील, काही व्हिडिओचे प्रमाण तिथं द्यावे लागतील आणि मग सांगावं लागेल, ऐका, पहा, पाहिलं, असे डायलॉग आम्हालासुद्धा मारावं लागतील, कारण तरच याच्यातलं सत्य बाहेर येऊ शकेल. मला वाटतं कुठली गोष्ट सत्यतेनं चालली पाहिजे. सध्या नाहीतरी सुशील कुलकर्णींना हे दिसणार नाही, भाऊ तोरसेकरांना बी हे दिसणार नाही की सध्या भारतीय जनता पार्टीची रणनीती दोन्ही पक्ष उद्ध्वस्त करण्याकडे आहे. सुनेत्रा ताईंना उपमुख्यमंत्री पद दिलं, हे भारतीय जनता पार्टीचं किती मोठं मन आहे हे जेव्हा सुशील कुलकर्णी सांगतात तेव्हा सुशील कुलकर्णींना चांगलं माहिती पाहिजे की भारतीय जनता पार्टीला राष्ट्रवादी संपवण्यासाठी दुसरा कुठलाच पर्याय नव्हता, अजित पवार गट संपवण्यासाठी दुसरा कुठलाच पर्याय नव्हता आणि पुन्हा एकदा शरद पवार पुढे येऊ नयेत याच्यासाठी याच्यासारखा चांगली संधी कोणतीच नव्हती. त्याच्यामुळं ते दिलं, मन मो मोठं केलं वगैरे वगैरे. सुशील कुलकर्णीजी असली भाषा बंद करा, अजिबात नाही आहे. हे फार मोठं याच्यामागे षडयंत्र आहे आणि ते लवकरच कळणार आहे. एकीकडं भारतीय जनता पार्टीसारखा पक्ष म्हणतो धर्माच्या चालीरीती परंपरा आम्ही जपल्या पाहिजेत, कर्मकांड केली पाहिजेत, हा आहे भारतीय जनता पार्टीचा हा एजेंडा आहे की आपण धर्माला धरून चाललं पाहिजे. आणि मग माणूस मेल्यानंतर त्याची क्रियाविधी करण्यासाठी जर भारतीय जनता पार्टी म्हणजे इथं मात्र त्याला तडजोड देत असेल तर मला वाटतं आता बहुजनांनी किंवा इतरांनीही आता लक्षात घ्यावं की आता आम्ही जे काही कर्मकांड करत होतो त्याची आता गरज नाही आहे. भारतीय जनता पार्टीच्या तोंडूनच हे स्पष्ट झालं आहे, त्यांच्या वागणुकीतून हे स्पष्ट झालं आहे की वेळ आल्यानंतर तुम्ही वेळेनुसार आता हे सगळं सोडून द्या, कुठले क्रियाकर्म करू नका, कुठल्या कर्मकांड करू नका, कारण त्याच्यात काही पडलेलं नाही. तुम्ही ते सोडून देऊन जसं सुनेत्रा ताईंना सोडायला लावलं आणि हे करा आणि पुन्हा त्यांचा गवगवा केला, बघा किती मोठं मन आहे त्यांचं. खरंच एवढी तारीफ आता महाराष्ट्र पाहिल पुढच्या काही दिवसात. खरंच हे सत्य आहे का? पुढच्या काही दिवसामध्ये महाराष्ट्राला कळणार आहे की दोन्ही राष्ट्रवादी संपवण्यामध्ये किती व्यवस्थित रणनीती केली गेली. आणि मग शरद पवारला म्हणे त्यांना त्या उनका खेल बिगड गया. सुशील कुलकर्णी एक व्हिडिओ करतात, अरे ज्या शरद पवार यांनी अजितदादांना या राजकारणात आणलं आणि तेही हेही म्हणतात की पहिली उपमुख्यमंत्री बनवण्यामध्ये देवेंद्र फडणवीसनं मोठेपण दाखवलं, पण स्वतःच्या मुलीला उपमुख्यमंत्री बनवता आलं असतं शरद पवार यांनाही. एवढंच आहे सध्या शरद पवारांची बाजू मांडण्यासाठी सुशील कुलकर्णीसारखा अतिशय हुशार माणूस महाराष्ट्रात कदाचित त्या पक्षाकडं नाही आहे, म्हणून सुशील कुलकर्णीची सध्या चलती आहे. ज्या दिवशी शरद पवार यांचं कार्य, शरद पवार काय आहेत देशासाठी आणि राज्यासाठी हे बाजू मांडणारा एखादा चांगला पत्रकार जेव्हा सुशील कुलकर्णीला हे सांगेल आणि की बाबा हे बघ आणि डोळे उघड, आणि मग कदाचित सुशील कुलकर्णींचं हे शरद पवाराबद्दलचा द्वेष किंवा मत्सर किंवा काय काय म्हणायचं ते म्हणा, आता आम्हाला सुशील कुलकर्णीच्या भाषेतच हे सगळं मांडावं लागेल. बघूया जमलं तर.